गल्लोल करायला लागेल तो आणि पाखरा बाखरा मारातील तर फार ऐकत हा. इल्लासा त्या भातून कापाय दिला आहे ना, पाणी भलता जोरासान कर ना, त्यात तर उन्हू फार पक्का कापून टाकला ना. काल दिवस पाणी आला तर अख्खा भिजून टाकीला आहे. यो आहे इथं बसून ना. का रे, तुला काही कामा दिसत नाही काय? इल्लासा जा पटकन शेतावर.
जा ना, कजाव.
कामा नाही दिसत नाही त्याला. यो आहे अजून निजून ना. अरे जा ना पटकन, वाहरला आहे ना. यो बाटली घेऊन जा पाणी. अरे पाणी वाहरला आहे, घेऊन जा बाटली. ए, पाणी घेऊन जा ना.
आणा नको जाव. कॉलेजशी आला ना तसाच पाणी नाही द्यायचा, भाता कापायची, कोणी नाही जाय. कापना नको टाक, अजून तर पाणी नाही द्यायला हवं. निंदे ना, कोणी दे, मला नाही पडला. घणीभर पण नाही मोबाईल नांगून देत. कोणचं रे, कोणचं गाणं नांगत होतो ते पण विसरवला. कोणचं गाणं नांगत होतो? हा, विसू गुहेचं इकडं नांगत होतो गाणं. ते कॉलेज बॉलेज सोडून दे ना, गाणी ना करा लागन. ते निस्ताच घरा झगडचं ना. घणीभर पण नाही नांगून देत. हा, ये गाणं. अरे, मस्त सर डान्स, मायकल जॅक्सन सारखा. हा, याला जण तर फार भारी. असा तर मी पण असा नाचन. विसू गुहेच्या रंग मी पण जान आणि मी पण त्याची हारी शिकन आणि मी पण त्याची हारी गाणी काढन. आणि विसू गुहे जसा फेमस आहे तसा मी पण फेमस होन. अरे फोटो, फोटो असं जिकडे जिकडे जाण तेवढा फोटो घेतील माझे. कॉलेज बॉलेज गेला तिकडे मस्तपैकी गाणी काढायला लागन.
हो, हो, जा गाणी काढायला. ये देन कोयत्या खाल्ला. गाणी करायला ये ना ते. गाढवा, तुला सालत घालला ना, मला तिकडे काम करायला ठेवला ना, तुला तर गाणी ना ये देन ना कोयत्या खाल. चल पटकन शेतावर.
चल येत आहे मग घरचे.
चल येत आहे ना, पटकन ये.
हा, ह्याला रंग कोणी नाही जाय. मी आहे तो हिरो बना पहा ना, तुम्हाला भात कापा नाही पाहिजे रे.
ए हिरो, चल पटकन शेतावर ना, ये देन कोयत्या खाल.
माझे काय कोयती दिशील? तुझा मी अख्खा भांडं फोडून टाकन. ते रमजीची पोरीशी तुमचा काय पटेल आहे ना, ते मला अख्खा माहित आहे. बाबाला ना याला सांगून दाखवून ना, तर ती पोरी तुला झटमारी नाही आणून दिजल. सांगू काय सांगू?
याले कसाक माहित पडला माझा लफडा? फारसा सिक्रेट जसा होता पण. हा, तू जा ना, जा ना, गाणी कर, व्हिडिओ कर, शूटिंग काढ, काय करायचं ते कर. देऊ पैसे, देऊ पैसे, देऊ काय? दे पैसे.
नको मला तुझे पैसे पैसे. जा ना तू गपचूप भात काप. नाही तुझ्या मी सगळं सांगन.
हा, जा ना तू बिंदास जा. तर तुझे भागाचा पण मी भात कापन. भार पण आणन, दोन दोन तीन तीन एकदाच भार आणन. बस काय, पण माहित नाही पडला पाहिजे हो.
अरे मी नाही कोणाला सांगत. जा ना गपचूप तू भात कापाया, नाही याची लगावन.
हा, पाणी, पाणी दे, पाणी दे काय?
जा ना तुझ्या सासरा पाच. पाणी देऊ, पाणी देऊ करत है.
हा.
हा, याला दोन तर लग्न आहे लाईनीवर. मला सांग काय काय गाणं कोणचं नाव ते पण विसरवला.
जास्ती सांगला तर असा ना, लगेच सांग भांडा फोडन. पण याले कसाक माहित पडला हवा? मरून देस, काही पण करून भानगडी नाही झाल्या पाहिजेत. पण यो हिरो होय आहे रे, याचा नक्की चालला आहे तरी काय? बेस बरा कॉलेजला घालवेला आहे, तर जा जा ना कॉलेजला शिकाय जाच. बरं नांगा हो, काय यो करत आहे? हिरो झाला तर मला हो सांगायला लागेल का एखाद सीन देस हा.
हा, असा ना रे यो मायकल जॅक्सन सारखा. यो असा ना, यो असा. नाही, नाही. हा, असा, असा. असा, यो असा. असा ना, असा. हा, बरोबर आहे ना? असाच? हा, बरोबर. असा ना, यो असा. हा, असा ना रे यो मायकल जॅक्सन सारखा. यो असा ना, यो असा. नाही, नाही. हा, असा, असा. असा, यो असा. असा ना, असा. हा, बरोबर आहे ना? असाच? हा, बरोबर. असा ना, यो.
ए हिरो, मस्त हा, मस्त.